मोहसिन खान दिग्दर्शित डिलिव्हरी बॉय हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पोस्टर, टीजर आणि ट्रेलरने या चित्रपटाची उत्सुकता प्रचंड वाढली असून येत्या नऊ फेब्रुवारी रोजी एंटरटेनमेंटची डिलिव्हरी होणार आहे. लुसिया एंटरटेनमेंट प्रोडक्शन हाऊस निर्मित सिनेपोलिस सिनेमा प्रस्तुत या चित्रपटाच्या दीपा नायक प्रस्तुतकर्त्या आहेत, तर डेव्हिड नादर निर्माते आहेत. राम खाटपोडे आणि विनोद वणवे यांनी चित्रपटाचे लेखन केले असून यात प्रथमेश परब, पृथ्वी प्रताप, अंकिता लांडे पाटील यांच्या प्रमुख भूमिका आहेत. प्रथमेश परब यांनी चित्रपटाबाबत आपल्या अधिक प्रतिक्रिया दिल्या.
मी काल रात्री थोडा लेट निघालो होतो प्रीमियरवरनं, त्याच्यामुळे जरा पण अ, अ, हा जो सिनेमा आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण अ, याच्यातला जो विषय आहे, जरी तुम्हाला एंटरटेनमेंट वाटलं असलं, मजा मस्ती असली तरी पण हा विषय फार गंभीर आहे. आणि सरोगसीवर हा भाष्य करणारा जरी असला तरी त्याच्यावर समाज म्हणून किंवा नवरा म्हणून किंवा आपण ते तिची फॅमिली म्हणून आपण तिला कसं ट्रीट करतो याच्यावर पण भाष्य करणारा सिनेमा आहे. बऱ्याचदा म्हणजे याच्यात एक अ, मोठं कॅरेक्टर आहे, अ, जे श्रीमंत आहे, प्रतिष्ठित आहे, पण ती तिला एक खंत आहे की तिला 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 मूल होत नाही म्हणून ती तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या हळदी कुंकू लावत नाहीत, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवत नाहीत किंवा बेबी शॉवर किंवा डोहाळे जेवण असतात त्याला बोलवत नाहीत, कारण तिच्यावर. सो अशा ज्या गोष्टी आहेत त्या पण या सिनेमात आहेत आणि त्या प्रकर्षाने आम्ही अंडरलाईन करण्यासाठी हा सिनेमा केलेला आहे की अशा गोष्टी बायकांबरोबर घडल्या गेल्या नाही पाहिजेत आणि अ, त्यांना एक संधी मिळते सरोगसीमुळे नवीन आई व्हायची, म्हणजे आई व्हायची किंवा I V F म्हणून एक प्रोसेस आहे त्या त्या थ्रू सुद्धा आई. आता ह्याच्यात तर फक्त सरोगसी आहे एक टॉपिक आहे, पण वेगवेगळ्या पद्धती आहेत आई व्हायच्या.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.